नमस्कार. औषध निर्माणशास्त्र महाविद्यालयातर्फे शहरातील विविध ठिकाणी मतदान जनजागृती पथनाट्य व रॅली संपन्न. पूज्य साने गुरुजी विद्याप्रसारक मंडळाचे औषध निर्माणशास्त्र महाविद्यालय शहाद्याच्या विद्यार्थी विकास विभाग व राष्ट्रीय सेवा योजना एकक यांच्या संयुक्त विद्यमाने महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी मतदान जनजागृती या विषयावर शहादा शहरात विविध ठिकाणी पथनाट्य सादर करून रॅलीच्या माध्यमातून जनजागृती करीत मतदानाविषयी एक प्रेरक संदेश देण्याचा प्रयत्न केला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक मयूर पाटील, प्रमुख पाहुणे ॲडव्होकेट राजेश कुलकर्णी, ॲडव्होकेट जगदीश कुवर, प्राचार्य SP Pawar व पत्रकार बांधव उपस्थित होते. सर्वप्रथम मान्यवरांच्या हस्ते दोंडाईच्या रस्त्यावरील सप्तशृंगी मंदिर चौकात मा सरस्वती स्वर्गीय अण्णासाहेब पी. के. पाटील यांच्या प्रतिमेचे पूजन व दीपप्रज्वलन करून पथनाट्य सादर करण्यात आले. त्यानंतर मयूर पाटील यांच्या हस्ते रॅलीला हिरवा झेंडा दाखवून प्रारंभ करण्यात आला. शहरातील सप्तशृंगी मंदिर चौक, स्टेट बँक चौक, नगरपालिका चौक या चौकात विद्यार्थ्यांनी पथनाट्यातून मतदानविषयी जनजागृती केली. सध्या देशात लोकसभेची सार्वत्रिक निवडणूक होत असून त्यात मतदानाची टक्केवारी वाढावी व लोकशाही अधिक बळकट व्हावी, त्या दृष्टीने सर्वांनी मतदानाचा हक्क बजावला पाहिजे. मतदान राष्ट्रविकास आणि प्रगतीचे दिशा देणारा अधिकार आहे. मतदान हे कर्तव्य असून आपल्या मतदानाचा हक्क बजावताना तो आपण विचारपूर्वक निर्णय घेऊन करायला पाहिजे, असा संदेश विद्यार्थ्यांनी यावेळेस दिला. मतदानाविषयी जनजागरण व्हावे याविषयी पाट्या लावून "मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो" असे फलक हातात घेऊन जनजागृती करण्यात आली. पथनाट्याच्या शेवटी विद्यार्थ्यांनी मतदार प्रतिज्ञा घेतली व त्यात सर्वांनी मतदान करू असा निश्चय करीत एक प्रेरक संदेश विद्यार्थ्यांकडून पथनाट्याच्या माध्यमातून देण्यात आला. सदर पथनाट्यासाठी पूज्य सानेगुरुजी विद्या प्रसारक मंडळाचे अध्यक्ष बापूसाहेब दीपक पाटील, उपाध्यक्ष श्री जगदीश पाटील, सचिव श्रीमती ताईसाहेब कमलताई पाटील, शैक्षणिक व सामान्य प्रशासन विभागाचे समन्वयक मकरंद पाटील, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक मयूर पाटील, प्राचार्य डॉक्टर SP Pawar यांचे मार्गदर्शन लाभले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार हितेंद्र चौधरी यांनी केले. सदर कार्यक्रमात मोठ्या संख्येने विद्यार्थी व नागरिक उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विद्यार्थी विकास अधिकारी अमृता पाटील तसेच महाविद्यालयाचे प्राध्यापक व कर्मचारी वृंद यांनी परिश्रम घेतले. K10 News network, Shahada.
मी दुर्गेश महाले, औषध निर्माणशास्त्र महाविद्यालय शहादा येथून आज आम्ही सर्व विद्यार्थ्यांनी व शिक्षकांनी मिळून मतदान जनजागृतीविषयी रॅली व पथनाट्य सादर केले, ज्यात आम्ही समाजाला मतदानाचा महत्त्व व मतदानाचे अधिकार समजावून दिले, मतदानाने होणारे फायदे समजावून दिले, ज्यातून आम्ही समाज व लोककल्याणासाठी मतदान करतो आहे आणि मतदान करण्यासाठी सर्वांना प्रेरित करतो आहे. लोकशाही बळकट करण्यासाठी आमचा हा एक छोटासा पाऊल आम्ही इथं टाकलेला आहे व आम्ही सर्वांना आवाहन करतो की यावेळेस सर्वांनी 100% मतदान करावं आणि ज्यामुळे आपली लोकशाही बळकट होईल, आपलं शासन मजबूत होईल आणि आपल्याला सर्व प्रकारच्या सुखसुविधा उपलब्ध होतील. धन्यवाद.
परंपराओं का मान रखते हुए यह शपथ लेते हैं कि
यह शपथ लेते हैं कि अपनी गरिमा को बनाए रखेंगे.